तळ्यात मळ्यात चालायचं नाही, लेफ्ट राईट नाही, उडी मारायची. तळ्यात मळ्यात मळ्यात, शाबास. त्यांना लांब उडीचं बक्षीस द्या त्यांना जरा. या इकडे, या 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 इथं. तुम्ही एवढे लांब उडी मारली, एवढे काय कसले होते. ठीक आहे, अशा प्रकारे खेळ आहे. एक डाव भूताचा, ऐकून घ्या, एक डाव भूताचा म्हणून तुम्हाला माप. इथं पण कोणतरी गेलं होतं, यांना पण माप, पण परत असं नाही हा. तुम्हाला सगळ्यांना कळालं ना की अशा उड्या मारायच्या आहेत त्या. सटवायचं नाही, खैसाचा नाही, मोजोबाचा नाही, कुणाचा नाही. नाही एखादा देव नवीन काढायला बाहेर शेजा घ्या. रशीच्या जवळ उभे राहा, उडी कमी मारायला लागते. ठीक आहे. तळ्यात मळ्यात तुम्ही चालू नका, मला कळतं, माझं काय दररोज कामच आहे. तळ्यात असं चालूच नका, फायदाच नाही ना चालेल. नसेल तर मग बसा खाली, दुसरे कोणाला तरी घेतो मी. तुम्ही काय एक साथ सावधान विश्राम असं काय तुमचं? अशा आहेत पाय टाकून उभ्या, काय समजायचं मी? आता तुम्ही तळ्यात आहे, नंतर मळ्यात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ते रशी का वाकडे होते रे? रशी वाकडे व्हायला नको. हा वडा अजून तिकडे, अजून वडा, वडा अजून जाऊन द्या खाली. हा बस बस बस, काही सरकायची नाही ते ना. आता तुम्ही कुठे आहे? मळ्यात. लक्षात ठेवा, मी काय पण बोलेन. पुढं तळ पाठी मळ. ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जा जाऊ, गेला की पुढं तुम्ही गेला ना पुढं. बरं या दुसरे कोणतरी या पटकन तिथे. आता खाली जायचं, आऊट झालं खाली जायचं. नवीन कोणतरी या पटपट पटपट. आज तुम्हाला पण यायचं, त्यांना काय घालवताय, या तुम्हीच. अहो, पटापट घालवतो सगळ्यांना मी. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या कोणतरी, जावा लय काय तुम्हाला. या नवीन या कोणतरी पटकन, पटपट पटपट पटपट. जेवढं लवकर खेळणार ना तुम्ही बघा, जेवढं तुम्ही पटपट खेळणार तेवढ्या गेम जास्त होणार, तुम्ही जिंकण्याचे चान्सेस जास्त होणार. आता त्या गेल्या खाली, त्या हरल्या तर परतच्या गेमला येऊन जिंकू शकतात त्या. मळ्यात तुम्हाला काय जेसीबी आणू का आता? हो पाटील, अहो या या उभ्या राहा की, राहू उभ्या, राहू उभ्या, दोघे पण राहू उभ्या. बाई लय लहान आहे हो, म्हणून म्हणलं जरा तुम्ही. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात मळ्यात काय हो? तळ्यात मळ्यात तळ्यात. बघा मी बोले परत त्यांना चैनच नाही. या पुढच्या या कोणतरी पटपट पटकन या कोणतरी. मळ्यात. स्पीकरचा आवाज येतो ना व्यवस्थित, कळतंय ना? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आंबाबाईच्या नावाने चांग भलं. मळ्यात हाना उडे. ह्यांचं मी चांगलं वाचतोय, तुम्ही का उद्या वाचाय तिकडे? या पटकन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात तळ्यात. सांगा ते खेळूया, मला वजन कमी करायचंय. तळ्यात. अहो मी काय पण उडी मारेन, उद्या डोंगरावर उडी मारेन. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या दोन नाही गेल्या. या दोन यामध्ये पटकन. आणि जे आउट व्हाल ना प्रामाणिकपणे जा पाठी, काय मला सगळं दिसत नाही. जर परत या भांडा करता ती राहिली, दोनदा आली, सगळं दिसत नाही ना हो. बायांची भांडणं म्हणजे लय बेकार. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 नाही तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे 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 दोन गेले, तिसरे पण जात होते. पडल्यावर तरी जिम्मेदारी तुमची नाही, पडल्यावर तरी जिम्मेदारी तुमचीच आहे, मी पहिलेच सांगितलं. या दोन्ही यामध्ये पटकन. सगळ्यांना खेळावं लागणार आहे उभे त्यांना. आणि जेवढ्या पाठी राहाल ना तेवढं टेन्शन वाढत जाणार, लक्षात ठेवा की लोकसंख्या कमी होणार आहे. आता कुठे तुम्ही? तळ्यात ना, ठीक आहे. मळ्यात तुम्हाला काय नो जेसीबी आहे का आपल्याकडे? माझ्याकडे लक्ष देऊ नका, तुमचं तुम्ही खेळा, मी काय पण करेन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात. काय होते? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात. हळू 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 हळू. रशी सरळ करत नाही ना, रशी वाकडी होते बघ. रशीच्या जवळ उभे राहा, म्हणजे उडी कमी मारायला लागेल तुम्हाला, तर लांब उडी मारायला लागेल तुम्हाला. मळ्यात नाही, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात जावा मळ्यात. सांगा ते खेळू आपण. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा जावा. तुम्ही पण घ्या जा. हो म्हणून तर घालवले तुम्हाला. या पुढच्या या, लय उड्या मारता ना, या पुढं. तुम्ही कुठे गेला? तुम्ही नाही गेला, ते ते हिरव्या साडीवाले गेले. या या पुढं. का आता किती राहिलेत? आठ. उभं राहायला जमतं ना व्यवस्थित? नाही उभं राहायला जमतंय ना, धक्का बिक्का लागणार नाही. पुढं तळ्यात पाठी मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तुमचं काय करू? अहो ह्या कशा उडी मारतायत, त्या कशा उडी मारतायत, उडी मारायची हो. माझ्यावर लक्ष दे, मी जातो तिकडे, तुम्ही माझ्याकडे लक्ष देताय तर काय म्हणजे आवड झाल्यामध्ये तुमच्यामुळे आवड झालो. तुम्हाला काय त्रास नाही ना? हा तर परत तिकडे जायला लागेल मला. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही चालताय तीन नंबर वहिनी. अहो असं नाही करायचं, उडी मारायची. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. ठीक आहे, मी मध्ये आलो असतो एक कमी असते तर अशा तुम्ही आउट नाही होणार. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जा, तीन गेल्या. तुम्हाला काय काय आलं? हा मळ्यात बोललो ना, मग तुम्हाला तिकडे कुठं तळ्यात ऐकाय आलं? हा तुम्हाला पाठी थांबायचं होतं, मी उडी मारली, तुम्ही पण मारली. जावा ते जण. तेच म्हणलं सगळ्यांना एक ऐकायला, तिघांना वेगळं काय काय झालं. जरा सारखा तिकडे थोडंसं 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 काय इकडे पाय तोल बिल जायचं ना खाली. ठीक आहे. कुठे आता तुम्ही? मळ्यात. पुढं तळ्यात. मळ्यात जावा. या पुढच्या या या पटकन पटकन या. वेळ कमी आपल्याकडे, पटपट करायचंय. पाठी काय पुढं? हा बघा आता. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा दोघे जण जावा. मी पण खेळतो तुमच्यावर, एकटाच उड्या मारतोय तुमच्या. आपण आउट झाले ना तुम्ही? तिघे नाही ना तुम्ही? आउट झाले ना? नाही ना, फक्त चेक करत होतो. मला मध्ये घ्या. होते का जागा? नाही होत ना, नंतर होतो. चला. अरे तुम्हाला पुढं आता पण उड्या कशा मारताय तुम्ही? पुढचं तळ पाठचं मळ, मी काही बी बोलत असं आहे. पाचवी नापास आहे ना मी, त्याच्यामुळे. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात नाही तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा. या एक जण इथं. दोन गेल्या, सतरा वेळी गेल्या. जावा. दोन आउट झाल्या, तिघे कुठे घुसताय? ठीक आहे, थोडंसं इकडे सारखं जरा थोडं. ठीक आहे, इकडे थोडं ते दोघे आल्यामध्ये तिथं म्हणून. ठीक आहे. आता कुठे तुम्ही? तळ्यात. नंतर मळ्यात. हा ठीक आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात. जावा. एक दोन तीन जावा. माझ्या नादात कुठं लागताय तुम्ही? जा सारखा जरा आता जागा होईल जराशी, मोकळे हवा येईल जरा थोडीशी. चला वहिनी, गजरा ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? गजरा डु हा प्लास्टिकचं आहे वाटतं. मग तेच तर म्हणता उठून दिसतोय एवढा. ठीक आहे, हे काय आहे? आणि ते हा मी कुठं पण उडी मारेन, तुम्हाला कुठं मारायचे? बरोबर आहे तिथंच, बरोबर. तळ्यात मळ्यात तळ्यात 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 जावा, हळूहळू जावा. सारखं इकडे, तुम्ही पण सारखं इकडे, सारखं इकडे. सगळ्यांचा नंबर आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही. वहिनी तुमचं लग्न केव्हा झालं?
आता एक महिना झाला.
नवीन नवीन आहे काय? अरे वा, कसं झालं?
कोर्ट मॅरेज झालं.
कोर्ट मॅरेज झालं? Arrange marriage, love marriage?
Love marriage.
Love marriage. मग कोर्टात कशाला गेला? तळ्यात जा. मी ह्यांचा इंटरव्ह्यू घेतोय, तुम्ही उडी मारताय. ते पण कोर्टातच गेलेले आहेत वाटतं. सर का इकडे. मग घरी कसं चाललंय एकंदरीत वातावरण?
हो, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? भाऊ काय करतात?
अं, भाऊ नाही, बहीण आहे.
हा, तुमचा मिस्टर आम्ही भाऊच मानणार ना त्यांना, भाऊ नाही बहीण आहे म्हणतात. काय करतात?
ते अं, म्हणजे असं बाहेरचे वगैरे कामं असतात.
स्वतःचा व्यवसाय आहे का कंपनीमधून बाहेर जात?
ऑफ कंप ऑफिस आहे.
ऑफिसचा व्यवसाय आहे काय? तुम्ही काय करता?
नाही, मी आत्ता घरीच आहे सध्या, जॉब वगैरे.
अच्छा, मग लग्न झालं म्हणून करायचं आहे काय सध्या? ठीक आहे, चालेल. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात नाही. म्हणजे तुमचं लग्न केव्हा झालं?
दोन हजार पाचला.
दोन हजार पाच. कसं झालं?
Arrange marriage.
अरे मॅरेज लय भारी ना, मनाला लय शांती. फक्त फक्त घरातच भांडणं होते, बाकी दुसरं काय नाही. एकंदरीत तुमचं कसं चाललंय?
छान चाललंय, छान चाललंय.
हा, भाऊ कुठं असतात?
ऑफिसला जातात.
ऑफिसला जातात. एवढा आनंदानं का सांगताय? मग काय व्यवसाय करतात का आपलं कामावरती?
कामावर, कापड मार्केट.
कापड मार्केटला जातात काय? म्हणजे कामाला, व्यवसाय नाहीये ना. तुम्ही काय करता?
घरीच असते.
घरी असतात. त्यांचा स्वभाव कसा आहे?
छान आहे.
छान आहे. सासू सासऱ्यांचा?
सासू सासरे गावी असतात, सासू ऑफ झाली.
हा,
सासू ऑफ झाली, सासू नाही.
सासूबाई नाही आहेत काय? ओके, ठीक आहे, चला. मळ्यात तळ्यात तळ्यात मग भारी पडायच्या सहा जणी. मग पुढं काय आहे? पाय काय बघताय? तळ बघा,
तळा.
पाठी ना. मळ्यात तळ्यात मळ्यात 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 नाही. या इकडे. हे ओरिजिनल गजरा कोणाचा आहे? फुलं पडले ते खाली मोगऱ्याची. तुम्ही तसं नाही ना? नाही नाही. म्हणजे तुमचं लग्न केव्हा झालं?
दोन हजार पंधरा.
जोरात बोला.
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा. भाऊ काय करतात?
सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहेस. मग कुठं?
कोकमध्ये.
हा, कोको कोला कंपनीमध्ये काय?
कोको कोला.
मी म्हणलं पोलीसमध्ये आहेत का काय, नाही तर कार्यक्रमच करतील माझा. बाकी घरचं वातावरण एकंदरीत?
मस्त आहे.
सासू सासरे?
सासरे नाही आहेत, सासूबाई छान आहे.
सासू कुठं असतात? बाई कुठं असतात?
बरोबरच.
तुमच्या बरोबर असतात. आलेत का इकडे? नाही आल्या काय? ठीक आहे. बाकी सगळ्या म्हणजे सासू जर समोर असले की म्हणतात सासू माझी चांगली, प्रत्येक असेच म्हणतात. ठीक आहे. मळ्यात नाही, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा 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 जावा. सासूबाई चांगले राहा तुम्ही. या इकडं. हे काय आणि हे मळ, चांगलं लक्षात आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही मळ्यात. तुमचं लग्न केव्हा झालं?
दोन हजार सोळाला.
दोन हजार सोळाला. मग घरचं कसं एकंदरीत कसं चाललंय?
व्यवस्थित चाललंय.
भाऊ कुठं असतात?
भाऊ कम कामाला असतात.
कामाला असतात. आम्हाला पण माहिती आहे कामाला चाललंय, पण कुठं कामाला येत असं?
मार्केटला,
कुठल्या?
Computer market.
Computer market. तुम्ही काय करता?
मी घरीच असते.
घरीच असतात. मग काय प्रगती तुमची?
हां, काय नाही.
प्रगती काय? काय नाही. वा, मला भाऊचं वाटोळच झालं आमच्या. मळ्यात नाही, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बघा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा हॉट मॅरेजवाले जावा तुम्ही. तुम्ही पण जाऊ कोपऱ्यावरच्या. मॅचिंग मॅचिंग मध्ये निघाले हो बाजूला हो. एकाच बिल्डिंग मधले आहेत वाटतं. तर साडे एक सारखे आहेत. चला तिकडे. शेवटचा नंबर. तुमचं लग्न केव्हा झालं?
दोन हजार चार.
दोन हजार चार. एकंदरीत घरची परिस्थिती कशी आहे?
छान आहे.
छान आहे. भाऊ कुठं असतात?
ते मलाडला जॉबला आहे.
मालाडला जॉब. कशामध्ये?
कपडा मार्केटमध्ये.
कपडा मार्केट. सगळे का मार्केटवालेच आहेत वाटतं सगळे इथं ना? आलेत का इथं? कुठे आहेत?
जर हाक मारा.
अहो.
आवाज बोलतात का? नशीब अरेंज मॅरेज असेल ना? दोन्ही लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज. ठीक आहे सर. हे काय आहे? हे काय? हा, मळ्यात तळ्यात मळ्यात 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 नाही, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या अंबाबाईच्या नावाने चांग भलं. हा, मग कुठं कुठे गेलं म्हणून तुम्हाला नाही भांडोरी बाई दिसते हो. फक्त मी म्हणलं काळोबाच्या नावाने चांग भलं, देवाचं चांग भलं पाहिजे, अजून काय? आता आपण कुठे? हा, नंतर कुठं जाणार? आणि नाही गेलो म्हणजे आवड ना. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा कापड मार्केटवाले जावा. ठीक आहे. पहिल्या गेममधून आपल्या दोन सेमी फायनल भेटल्या. सगळ्यांना टाळ्या वाजवा. तर पहिल्या उखाणा घेतल्या त्या आणि ह्या दोन, टोटल तीन झाल्या. तुमची.